श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला ठाण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ अलका देसले या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती देणारा, खरी भक्ती कशी असते हे दाखवून देणारा आणि त्या खऱ्या भक्ताच्या पाठीशी स्वामी शक्ती कशी उभी राहते हे सिद्ध करणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. बऱ्याच वेळा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना आपलं आयुष्य हरल्यासारखे वाटते, आयुष्यात अगदी काहीच उरलं नाही असेच वाटते. मात्र जेव्हा सर्व काही संपते, जेव्हा सर्व काही आपल्या हातातून आपल्या नशिबातून निसटून जाते, नेमके तेव्हाच स्वामी आपल्या नशिबात कसे येतात आणि आपल्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात हे आज प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ अलका देसले, मी ठाण्यातून आहे. खूप इच्छा होती की आपल्या आयुष्यात घडलेली ही स्वामी प्रचिती सगळ्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचावी आणि खरंच आज आनंद होतोय, कारण ही माझी प्रचिती सांगण्याची संधी मला मिळाली आहे. त्यासाठी सर्वात आधी मी आम्ही स्वामींचे दास या चॅनलचे मनापासून आभार मानते. माझे पती हे सरकारी ठेकेदार, जे कन्स्ट्रक्शनची कामं घ्यायचे. मी, माझे पती आणि माझी दोन मुलं, आम्ही चौघेही ठाण्यामध्ये स्थायिक. माझे सासू सासरे हे आमच्या गावी, आमचं गाव अकोला. जमीन जागा सर्व काही गोष्टींनी आम्ही सुखी, संपन्न आणि आनंदात होतो. खरं तर कसली कमतरता नव्हती.
मी स्वामींची भक्त किंवा खूप मोठी स्वामी सेवेकरी असंही काही नव्हती. माझे पती अगदी पूर्वीपासून साईबाबांना म्हणतात. वर्षातून दोनदा तरी शिर्डीला जाण्याचा योग येतो. घरामध्ये सुद्धा साईबाबांचा भला मोठा फोटो. म्हणतात ना की ते साई भक्त, अगदी तसंच काही. माझ्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची आणि महालक्ष्मीची मूर्ती, शिवाय आमच्या कुलदेवीची एक छोटीशी मूर्ती. याच्या व्यतिरिक्त माझ्या कुठे कुठलेही देवदैवी नव्हते. खूप जास्त देवदेव करणारी, खूप जास्त व्रतवैकल्य करणारी अशी मी अजिबात नव्हते. पण कोरोनाचा काल आला. अगदी आजही त्या कोरोनाचे दिवस आठवले की सगळ्यांच्याच अंगावर शहार येतात. तसंच काही कोरोना आला. सुरुवातीला सगळ्यात पहिले माझा छोटा मुलगा याला ताप येऊ लागला. दोन टेस्ट केल्या, तिसरी टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि मग त्याला कोविड झालं हे डिटेक्ट झालं. एक आठ दिवस त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलं, डिस्चार्ज दिला, तो व्यवस्थित झाला. आम्ही त्याला घरी घेऊन आलो. लहान मुलानंतर मग मोठा मुलगा, तो सुद्धा बरा झाला आणि मग त्याच्यानंतर मला सुद्धा कोविड झालं. एक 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 घरात प्रत्येकाला कोविड सुरू होतं. आम्ही तिघेही सुखरूप बरे झालो. पण त्यानंतर मात्र माझ्या पतीला ताप आला. सुरुवातीला त्यांनी सर्वच सिम्पटम्स आमच्यापासून लपवले. जवळपास आठ दिवस त्यांनी अंगावर काढले. जेव्हा ऑक्सिजन लेवल पूर्णपणे कमी झाली आणि जेव्हा त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले. ज्यावेळेस बराचसा वेळ निघून गेला. इमिजिएटली आम्ही त्यांना ठाण्यातल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मात्र आठ दिवस ठेवूनही काहीच सुधारणा होत नव्हती. मग आम्ही त्यांना मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तिथेसुद्धा पंधरा दिवस ते होते. पंधरा दिवसांमध्ये जवळपास पंचवीस लाख बिल झाले. हातात असलेले नसलेले सर्व पैसे आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये भरले. माझं जे से सोनं होतं ते सोनं मोडलं. यांच्या नावाने बरेचसे पैसे होते, पण त्याच्या एफड्या केल्या होत्या आणि त्या एफड्या मोडायला फक्त एक एक वर्ष बाकी होते. त्यामुळे आता त्या एफड्या जर मोडल्या तर सगळीच रक्कम अशीच निघून जाईल, म्हणून आम्ही त्या एफड्या मोडल्या नाही. शेजाऱ्यांकडून, नातेवाईकांकडनं काही उसने पैसे घेतले. त्याच्यानंतर यांचे काही चांगले मित्र होते, त्यांनीसुद्धा स्वतःहून मदत केली. जवळपास एक महिना उलटून गेला. आम्ही फक्त हॉस्पिटलचे बिल भरायचो. जसे फोन यायचे तसे आम्ही काउंटरला जाऊन पैसे द्यायचो. मेडिसिन, हॉस्पिटल या सगळ्यामध्ये जवळपास एक कोटी रुपये खर्च झाले. तुम्हा सगळ्यांना खोटं वाटेल, मात्र हो, त्या एका महिन्यात आम्ही त्या हॉस्पिटलला जवळपास एक करोड रुपये संपवले.
आता आमच्याकडे असणारं जे काही होतं नव्हतं ते सगळं हातातून निसटून गेलं. शिवाय माझ्या पतींना कुठल्याही प्रकारचा फरक आलेला नव्हता. त्यांचं ऑक्सिजन लेवल हे काही केल्या वाढत नव्हतं. एक महिन्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही आता तुमच्या घरीच ऑक्सिजनची सोय करा आणि यांना घेऊन घरी जा, कारण त्यांची ऑक्सिजन लेवल काही केल्या वाढत नाही आहे. जिथे माझ्या पतीचं वजन हे ब्याऐंशी किलो होतं, त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माझ्या पतीचं वजन हे बेचाळीस किलो झालं. तब्बल चाळीस किलो वजन कमी झालं. त्यांच्या शरीरात काही उरलंच नव्हतं. संपूर्ण अंग निळं काळं पडलं होतं. प्रत्येक ठिकाणी सुई टोचली होती आणि त्या प्रत्येक ठिकाणी त्या सुईचा डाग होता. त्यांच्याकडे बघून फक्त रडू यायचं. त्यावेळेस मी फक्त साईबाबांचं नाव घ्यायचे, मी गणपती बाप्पांचं नाव घ्यायचे. खूप सेवा करायला माझ्याकडे वेळ नव्हता, कारण मला हॉस्पिटलला यावं लागायचं आणि दोन मुलांनासुद्धा सांभाळावं लागायचं. एक दिव एक दिवशी हॉस्पिटलच्या बाहेर मी रडत बसले होते आणि माझ्या शेजारी पन्नास वर्षांच्या एक काकू बसल्या होत्या. त्या काकू कुणाशी तरी फोनवर बोलत होत्या. खरं तर हॉस्पिटलमध्ये शांतता होती. ज्या ठिकाणी आम्ही बसलो होतो तिथे जवळपास आम्ही तीन चारच लोक होतो. त्या काकू फोनवर बोलत असताना सतत स्वामी समर्थांबद्दल बोलत होत्या. जवळपास त्या एक तास त्या फोनवर बोलत होत्या, पण त्या एका तासात त्यांचा एकच टॉपिक होता, स्वामी समर्थ असे करतात, स्वामी समर्थ तसे करतात, स्वामी समर्थ कितीही मोठ्या संकटातून वाचवतात, स्वामींनी मला तारलं, स्वामींनी माझ्या सुनेला वाचवलं, माझ्या मुलाला नोकरी स्वामींनी लावली, स्वामींमुळे आम्ही आहोत. सतत त्यांचं स्वामी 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 सुरू होतं आणि एक तास मी ते ऐकत होते. शेवटी एका तासानंतर त्यांनी फोन ठेवल्यावर मी त्यांना विचारले, हे स्वामी कोण आहेत? मला अक्कलकोटचे स्वामी माहिती होते, पण जेव्हा त्या काकू बोलत होत्या तेव्हा मला कुणीतरी ते वेगळेच स्वामी असतील असे वाटले. मग त्यांनी सांगितले, तुला अक्कलकोटचे स्वामी समर्थ माहिती नाही का? मी म्हटलं, हो, मी ऐकलंय. खूप लहान होते तेव्हा शालेय ट्रीपसाठी मी एकदा गेलेसुद्धा होते, पण प्रचिती अशी काही नाही, कारण मी कधी त्यांची सेवा केलीच नाही. तेव्हा त्यांनी मला सांगितले, तुझा कितीही मोठा प्रश्न असेल, तुझ्या आयुष्यात कितीही मोठं वादळ आलं असेल, ते स्वामी सेवेने क्षणात सुटेल. स्वामींशिवाय कुणीच नाही. त्यांचं एकच वाक्य आहे, हम गया नहीं जिंदा है, आणि ते वाक्य सत्यात आहे. त्यांच्याकडून इतकं ऐकल्यानंतर मला असं वाटलं की आता आपण स्वामींचं नाव घेऊयात. काहीच होत नाहीये तर हा स्वामींचा चमत्कार आपण सुद्धा बघूयात. मग मी श्री स्वामी समर्थ अगदी त्याच क्षणापासून मंत्रजप सुरू केला.
मला I C यूमध्ये जेव्हा जायची वेळ भेटायची तेव्हा मी माझ्या पतींच्या समोरसुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणायचे. दोन तीन वेळा त्यांच्या कानातसुद्धा मी तोच मंत्र म्हणायचे. त्याच्यानंतर मग मी तारक मंत्र ऐकू लागले. मग हळूहळू मोबाईलवरती स्वामींच्या सेवा सर्च करू लागले. तुम्हाला सांगते, जिथे दीड महिना माझा पती हॉस्पिटलमध्ये होता तिथे फक्त स्वामींचं नाव घ्यायला सुरुवात केली आणि तिसरा दिवस होता ज्या दिवशी माझ्या पतीची ऑक्सिजन लेवल ही पाच टक्क्यांनी वाढली. डॉक्टर म्हणाले, काहीतरी चमत्कार दिसतोय, कुठल्या देवाचं नाव घेताय, कुठेतरी आज इम्प्रूव्हमेंट दिसतीये. ते बघून माझ्याही मनात आनंद झाला. मग मी सतत माझ्या पतीच्या वॉर्डमध्ये तारक मंत्र लावून त्यांच्या बाजूला मोबाईल ठेवू लागले. तुम्हाला सांगते, पुढच्या दोन दिवसांमध्ये जिथे माझ्या पतीची ऑक्सिजन लेवल अत्यंत कमी होती आणि जी वाढतच नव्हती ती आपोआप वाढायला लागली. त्या दोन दिवसांमध्ये त्यांना I C यूतून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि मग जनरल वॉर्डमध्ये त्यांना आणल्यानंतर पुढच्या दोन दिवसांमध्ये डिस्चार्ज देतो असं डॉक्टरांनी सांगितलं. बरोबर गुरुवार होता आणि गुरुवारच्याच दिवशी दुपारी दीड वाजता त्यांचा डिस्चार्ज झाला. आम्ही तेव्हा त्यांना घेऊन जेव्हा घरी जायला निघालो, जात असता आमच्या आजूबाजूला समोर जिकडे तिकडे आम्हाला ज्या गाड्या दिसायच्या ना, त्या प्रत्येक गाडीवर श्री स्वामी समर्थ आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे एकच वाक्य दिसायचं. शेवटी माझ्या पतीलाही कुठेतरी स्वामींची गोडी लागली. त्यांचाही दैवी शक्तीवरती विश्वास बसला. हा काहीतरी स्वामींचा चमत्कार असावा असेच आम्हा सगळ्यांना समजले. मग त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग डॉक्टरांनी सांगितलं की जवळपास सहा महिने त्यांना पूर्ण बेड रेस्ट हवी, कारण त्यांच्या छातीला थोडासा ताण पडला होता. त्यांचं जे फुफ्फुस होतं ते ब्लॉकेज होतं आणि त्यामुळे सहा महिने त्यांना अजिबात उठायला सांगितलं नव्हतं. सहा महिन्याचा कालावधी मोठा होता. दोनही मुलांची जबाबदारी, यांना हॉस्पिटलला मध्ये फेरी मारावी लागायची, त्यासाठी पैसे, म्हणजे सगळ्याच गोष्टी मला हँडल करणं हे अशक्य होत होतं. जवळ एकही रुपया उरला नव्हता. लोकांनी, शेजारच्यांनी, सगळ्यांनी मदत करून झाली होती. शिवाय आमच्या गावची जी जमीन होती तीसुद्धा गहाण ठेवून माझ्या सासऱ्यांनी मला पैसे आणून दिले होते. आता कुणाकडून पैसे मागायचे, काय करायचे काहीच कळेना. शिवाय हे काहीच करू शकत नव्हते. नोकरी नव्हती. जेव्हा काम घेतील तेव्हा त्यांना पैसे मिळायचे. आता तर इतके महिने हॉस्पिटलला आणि त्या बेड रेस्टवर, त्यामुळे हातात कुठले कामही नव्हते. कसं होणार, काय होणार आम्हाला काहीच समजत नव्हते. त्याचवेळी मी आमच्याच भागात असणाऱ्या स्वामी मठात गेले. तिथल्या गुरुजींना सांगितलं, आर्थिक चणचण खूप जास्त आहे गुरुजी, माझ्या आयुष्यामध्ये पैशांची खूप मोठी समस्या आलेली आहे, मी काय करू? तेव्हा गुरुजींनी सांगितले, स्वामींचं नामस्मरण कर आणि घाबरू नकोस.
तू स्वामींचे नवगुरुवारांचे जे व्रत आहे ना ते व्रत सुरू कर. गुरुजींनी मला सांगितलं खरं, मात्र माझ्याकडे त्यावेळेस अक्षरशः अगरबत्ती आणायलाही पैसे नव्हते. आता देवाच्या समोर अगरबत्ती तर लावायला पाहिजे, देवाच्या समोर कमीत कमी दिवा लावायला पाहिजे, त्यात तेल तर घालायला पाहिजे. मात्र पूजेचं तेल आणायला किंवा अगरबत्ती आणायला माझ्याकडे तेव्हा पंधरा रुपयेसुद्धा नव्हते. म्हणजे इतकी ती वाईट परिस्थिती, इतकी ती वाईट वेळ होती. स्वामींचा एक फोटो मी घरी आणला होता. त्या फोटोच्या समोर बसून मी हात जोडले आणि मी खूप रडले. स्वामींना म्हटलं, स्वामी मी तुमच्यासमोर फुलं ठेवीन, माझ्या बागेत जी फळं येतात त्यातली फळं मी तुमच्यासमोर ठेवीन, पण सध्या तरी अगरबत्ती आणायला माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला समजून घ्या. मी प्रत्येक गुरुवारी तुमची सेवा करेन, मी अखंड श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करेन, मी पूर्ण सारामृत वाचेन, मात्र दिवा लावायला आणि त्या दिव्यात तेल आणायला माझ्याकडे काहीच नाही. माझी ही परिस्थिती बदलवा, या वाईट वेळेतून माझी सोडवणूक करा, अशी मी स्वामींना विनंती केली. तुम्हाला सांगते, चार गुरुवार असेच गेले. माझ्याकडे खरंच उदबत्ती आणायला पैसे नव्हते. चार गुरुवार म्हणजे इतके भयंकर होते की अक्षरशः एकेवेळेस स्वामींसमोर फळं ठेवायला सुद्धा माझ्याकडे फळं नसायची. घरात असणारी थोडीशी साखर मी स्वामींच्या समोर ठेवायची आणि एका ग्लासमध्ये पाणी ठेवायची. स्वच्छ असणारा गंध मी स्वामींना लावायची. ज्या घरात असणाऱ्या वस्तू होत्या त्यातच मी हे गुरुवार सुरू केले, पण मी मनापासून केले, अगदी मी हृदयातून केले. जवळपास सहा गुरुवार गेले, मात्र तरीही काही अनुभव आला नाही, कुठलीही काहीही प्रचिती आली नाही. त्या सहाव्या गुरुवारी मात्र अचानक योग आला आणि पुन्हा एकदा मी स्वामी मठात गेले. त्या स्वामी मठामध्ये दर्शन झाल्यानंतर तिथे एक औदुंबराचं झाड आहे. त्या झाडाखाली मी पाच मिनटं शांत बसले, कारण मला सवय होती मठात जेव्हाही जायचे तेव्हा औदुंबराखाली मी पाच मिनटं तरी ध्यानस्थ बसायची. त्या दिवशीही तसंच बसले. पाच मिनटं झाली, उठण्याची तयारी, तोच मागून एक बाबा आले. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि तथास्तु म्हणाले. मी डोळे उघडले, मागे बघितले तर ते बाबा. सुरुवातीला मला वाटले की ते या मठाचे मालकच असावेत, हा मठ तेच सांभाळणारे असावेत, कारण ज्या पद्धतीने ते तिथे वावरत होते त्यावरून असेच दिसले. मी त्यांच्या पायासुद्धा पडले, त्यांचे दर्शन घेतले आणि तेव्हा त्यांच्या तोंडातून एक मंत्र बाहेर पडला. तो मंत्र होता दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ते सतत तेच म्हणत होते, दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर ते मला म्हणाले, घाबरू नकोस, सर्व अडचणी सुटतील. सांगितलेला जो मंत्र आहे ना त्याचा सव्वा लाख जप कर आणि मग मला भेटायला ये. ताई म्हणतात, मी घरी आले. घरी आल्यानंतर तो मंत्र मी एका पानावर लिहून ठेवला. आता त्यांनी सांगितलंय एवढ्या तर सेवा करते, मग हा मंत्रसुद्धा आपण जपूयात. या उद्देशाने मी त्या मंत्राचा जप करायला सुरुवात केली. मी रोज जवळपास दहा दहा माळी हा मंत्र जप करायचे. रोज दहा माळी म्हणजे एक हजार वेळा माझा जप व्हायचा. अशी जपाला सुरुवात केली. रोज हा मंत्र मी म्हणायचे. एक आठ दिवसानंतर मी रोज पंधरा माळी, मग त्याच्यानंतर वीस माळी असा जप सुरू केला. माझा जवळपास पासष्ट हजार जप झाला असेल. ताई म्हणतात पासष्ट हजार जप झाला आणि त्या पासष्ट हजार जपानंतर माझ्या पतीच्या ईमेल I डीवरती एक लेटर आले. त्यांचे ईमेल I D माझा मोठा मुलगा हँडल करायचा. तो ईमेल त्याने मला आणि त्याच्या बाबांनाही सांगितला की काहीतरी कन्स्ट्रक्शन ऑफिसमधून मेल आला आहे. जेव्हा त्या मेलची आम्ही चौकशी इन्क्वायरी केली तेव्हा कळाले की कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये यांनी काही एफ ड्या गुंतवल्या होत्या. म्हणजे एफ डीचे एच डीचे जे पैसे असतात ते जमा केले होते. तब्बल वीस वर्षांपासून ते ह्याच सर्कलमध्ये काम करत होते आणि वीस वर्षांपासून त्यांनी ज्या एच ड्या तिथे जमा केल्या होत्या त्याची तब्बल रक्कम ही ऐंशी लाख रुपये होती आणि त्या संदर्भात तो मेल होता. जेव्हा मी माझ्या मिस्टरांना आम्ही हे सांगितले तेव्हा ते म्हणाले की त्याची रक्कम एवढी वाढेल असे मलाही वाटले नव्हते. जवळपास मी जेवढे एच डीमध्ये गुंतवले होते ते वीस ते बावीस लाख असतील. मात्र ते वीस वर्ष झाले, त्याच्यामुळे त्याचा व्याज आणि बाकीचा परतावा मिळून हे इतके पैसे असतील. आम्हा सगळ्यांसाठी ते शॉकिंग होतं. म्हणजे एखादा चमत्कार घडावा, त्या चमत्काराची जणू आम्ही वाट बघत होतो, तो चमत्कारच घडला. शेवटी सर्व फॉर्मॅलिटीज कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर ते एच डीचे पैसे मिळाले. मग त्यातून आम्ही गहाण ठेवलेले सोने सोडवले, लोकांच्या ज्या देण्या होत्या त्या दिल्या, बरंचसं कर्ज जे होतं ते त्यातून नील केले. त्यानंतर मी माझ्या मंत्राचा पुढचा जो काही जप होता तो सुद्धा पूर्ण केला. जवळपास सव्वा लाख जप माझा गुरुवारच्याच दिवशी पूर्ण झाला. आणि तुम्हाला सांगते, त्या गुरुवार माझ्या पतीनेच हट्ट केला की मला सुद्धा त्या मठात यायचं आहे. मग मी, माझा मोठा मुलगा आणि माझे पती आम्ही तिघेही स्वामींच्या मठात गेलो. कारण त्या गुरुजींनीही सांगितलेलं, म्हणजे जे बाबा मला भेटलेले त्यांनीही सांगितलं की जेव्हा सव्वा लाख मंत्र पूर्ण होईल तेव्हा आम्हाला येऊन भेट, तुझं काम झालेलं असेल. मग मला त्यांना भेटायचं होतं आणि मठात आल्यानंतर मी सगळ्यात पहिले त्यांना शोधू लागले. मठात छान दर्शन झालं. मी मठाच्या सगळ्या बाजूंनी त्या बाबांना बघितलं. जिथे ते गुरुजी असतात त्या गुरुजींनाही विचारलं की असे असे बाबा इथेच असतात ना, आज आलेत का ते?
त्यावर ते गुरुजी म्हणाले, तुम्ही जसं सांगताय तसे बाबा तर कुणी मी बघितलेच नाही. मग मी त्यांना म्हणाले की मला असा असा मंत्र दिलेला आणि त्या मंत्राचा सव्वा लाख जप झाल्यानंतर त्यांनी मला इथे बोलावले होते भेटायला आणि माझे जे काम होते ते सुद्धा झाले. मग माझा अनुभवसुद्धा मी गुरुजींना सांगितला. तेव्हा गुरुजी हसायला लागले आणि हसून म्हणाले, अगं तू बरोबर आलीस, त्यांनी तुला भेटायला बोलवले, तू आलीस आणि तू दर्शन पण घेतलंस. ते साक्षात स्वामींचे रूप होते. ते कोण होते ते माहिती नाही, ज्यांना तूच बघितलेस, पण तुला असा मंत्र देणारे आणि तुझं काम घडवणारे हे ते बाबा म्हणजे स्वामींचं एक रूप होते. ताई म्हणतात, मग त्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या, कारण असं कुणीही कुणाला मंत्र देत नाही, पण या मंत्राने माझं मात्र आयुष्य पूर्णपणे बदलले. साक्षात स्वामी आपल्याला भेटले हा आनंद वेगळाच माझ्या मनात होता. मग त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. त्या प्रचितीनंतर मी दिवसरात्र स्वामी सेवा करायला सुरुवात केली. जिथे सहा महिने माझ्या पतीला बेडरेस्ट सांगितलेले तिथे तीन महिन्यात माझे पती व्यवस्थित बरे झाले. सगळीकडे फिरू लागले, सगळं काही उत्तम सुरू झालं. त्याच्यानंतर मग पुन्हा ते कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये गेले. आता यावेळेस कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये खूप मोठी कॉम्पिटिशन होती. त्यात त्यांच्या आजारपणामुळे त्यांना बरंचसं डावललं गेलं होतं, कामं मिळणं कठीण होतं. पण स्वामी कृपा आमच्या पाठीशी होती. स्वामींच्या कृपेने एक एक संकट आम्ही पार पाडलं. यांना चांगली कामं लागली, चांगली कामं मिळू लागली आणि त्यात चांगले पैसेही मिळाले. एका वर्षात, फक्त एका वर्षात आम्ही सर्व काही कर्ज तर मुक्त केलंच, मात्र स्वतःचं आम्ही सत्तर लाखांचं घर बुक केलं. ठाण्यामध्ये आम्ही स्वतःचा फ्लॅट बुक केला. सुरुवातीला काही अमाऊंट भरली आणि काही लोन केलं. ते लोन आम्ही पंचवीस वर्षासाठी केलं होतं, त्याचे काही हप्ते होते. पण तुम्हाला सांगते, मी कर्जमुक्तीसाठी सुद्धा सेवा केली. स्वामींना म्हटलं की हे कर्ज नील होऊ द्या आणि जिथे पंचवीस वर्ष आम्ही ते कर्ज ठेवलेलं, तुम्हाला सांगते दोन वर्षांमध्ये आम्ही पूर्ण फ्लॅटची रक्कम नील केली आणि आमचं जे स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न होतं ते अत्यंत चमत्कारिकरित्या पूर्ण झालं. ही फक्त स्वामी कृपा आहे. स्वामींमुळे हे सर्व काही घडलं आहे. स्वामी आमच्या आयुष्यात आले आणि खरंच आमचं पूर्ण आयुष्य बदलले. स्वामी तुमची ही कृपा अखंड सगळ्या स्वामी भक्तांवरती राहावी आणि प्रत्येक जन्मोजन्मी आम्हा सर्व स्वामी भक्तांना तुमची सेवा घडावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव, किती अंगावरती शहारे आणणारा हा अनुभव. खरंच जेव्हा स्वामी आयुष्यात येतात तेव्हा आयुष्याचे फासे कसे बदलवतात हे आज प्रत्येकाला या अनुभवातून पाहायला मिळालं. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.